nari shakti दूत ॲपमध्ये आले चार नवीन पर्याय. हे नवीन पर्याय पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे ॲप अपडेट करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेला अर्जावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्ही केलेला कोणताही एक अर्ज ओपन करा. तुम्हाला चार पर्याय दिसतील. पहिला SMS verification आहे, दुसरा I button, तिसरा इन पेंडिंग टू सबमिट आणि चौथा एडिट. पहिला SMS verification पर्यायामध्ये तुम्हाला पेंडिंग येत असेल तर तुम्ही एडिट या बटनावर क्लिक करून OTP मागून तुमचे SMS verification पूर्ण करू शकता. एडिट ऑप्शनमधून तुम्ही चुकलेली माहिती एकदा बरोबर करू शकता. पेंडिंग टू सबमिटचा अर्थ आहे की तुम्ही भरलेला फॉर्म अधिकाऱ्यांकडून तपासून झालेला नाही. काही दिवसात हा फॉर्म पात्र की अपात्र हे कळवण्यात येईल. I बटनवर क्लिक केल्यानंतर कोणत्या ऑप्शनचा अर्थ काय होतो हे सांगण्यात आले आहे. तुम्हाला I button असलेल्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर नवीन चार पर्याय दिसतील. पहिला पर्याय पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजे सर्वेक्षण भरलेलं आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेलं नाही. अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. दुसरा पर्याय अप्रूव्ड, म्हणजे मंजूर, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे. सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. यातला तिसरा पर्याय आहे इन रिव्ह्यू. याचा अर्थ असा की सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. चौथा पर्याय आहे रिजेक्टेड. याचा अर्थ सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही. हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही.